इथं परिस्थिती वेगळीच आहे का ज्यावेळेस आपण म्हणतो का घरकुल एकाला भेटलंय, खड्डा दुसरा घेतोय आणि बांधकाम तिसरा करतोय, ही परिस्थिती आज या ठिकाणी चालू झालेली आहे. का ज्या या ठिकाणी ज्याला अधिकृत ठेका भेटलेला आहे तो ठेकेदार तो कामच नाही करत, तो तिसऱ्या नावाला तिसऱ्या व्यक्तीला देतोय. ही शासनामध्ये अशी तरतूद आहे का? अशी कुठलीही तरतूद नाही का भेटलेल्या ठेकेदाराचं काम तिसऱ्या व्यक्तीला द्यायचं, तिसऱ्या व्यक्तीने अजून चौथ्या व्यक्तीला द्यायचं. ही सगळी जी काय चाललेली अतिशय अनगोंदी कारभार. आणि याच्यामुळं काय झालं आहे का अमितजींनी सांगितलं आहे का एकीकडे रस्त्यांचे कामं पुढं चालेत, मागं खड्डे पडत चालले. ही जी काय परिस्थिती आहे का एकीकडं काम नावाचं सांगायचं कोट्यावधीचे कामं आणले. आमची आता या ठिकाणी मागणी आहे या निमित्ताने खरोखर या कोट्यावधीच्या कामांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीतून ठेकेदार कोण आहे, त्याच्यानंतर सब ठेकेदार कोणाला दिलंय आणि ते देत असताना अजून मलिदा खाल्लाय कोणी, त्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी माहिती आली पाहिजे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.